सर्वात पहिले तुमचे आपल्या नाथभक्त 444 परिवारामध्ये स्वागत आहे. जर आपल्या पेजला कोणी फॉलो सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या. आपण जाणून घेणार आहोत नवनाथ पारायण कसे करावे. नवनाथ पारायण, नवनाथ भक्तिसार व नवनाथ चरित्र हे नाथ संप्रदायातील अत्यंत पूजनीय ग्रंथ आहे. पारायण म्हणजे एका निश्चित क्रमाने, श्रद्धेने, नित्य नियम पाळून हा ग्रंथ वाचणे. यासाठी खास शास्त्रोक्त विधी नसला तरी परंपरेत चालत आलेल्या पद्धती आहेत. खाली टप्प्याटप्प्याने सविस्तर मार्गदर्शन दिले आहे. 1. तयारी. ग्रंथ श्री नवनाथ भक्तिसार किंवा श्री नवनाथ चरित्र, इष्ट आवृत्ती. स्थान स्वच्छ पवित्र जागा, देवघर, मठ, मंदिर किंवा घरातील शांत कोपरा. वेळ शक्यतो पहाटे सूर्योदयाआधी किंवा सायंकाळी प्रदोषकाळी. शुद्धी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून आसनावर बसणे. वेदी पूजास्थान श्री दत्त, श्री नवनाथ किंवा गुरु प्रतिमा फोटो समोर दीप, उदबत्ती, नैवेद्य. 2. संकल्प व उपासना. 1. उजव्या हातात जल घेऊन संकल्प करा. मी अमुक नावाने अमुक तिथीपासून अमुक दिवस पारायण करून श्री नवनाथांचे कृपाशीर्वाद प्राप्त करीन. 2. दीप अगरबत्ती प्रज्वलित करा. 3. गुरु वंदना, श्री गणेश वंदना, दत्त स्तोत्र उच्चारा. 4. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः किंवा अलख निरंजन असा जप काही क्षण करा. 3. पारायणाची रचना. ग्रंथातील अध्यायांची विभागणी साधारण 40 ते 50 अध्याय असतात, आवृत्तीप्रमाणे बदलू शकतात. पारायणासाठी प्रचलित प्रकार: सप्ताह पारायण, 7 दिवसांत संपूर्ण ग्रंथ वाचन. त्रिदिन पारायण, 3 दिवसांत वाचन. एक दिवसीय, अखंड बसून एकाच दिवशी संपूर्ण दैनिक वाचन, दररोज काही अध्याय, ठराविक दिवसात समाप्त. 4. वाचन पद्धत. प्रत्येक दिवसाची सुरुवात गणपती, गुरु, दत्त, नवनाथ नमस्कार, संकल्प यांनी करा. ग्रंथ वाचताना उच्चार स्पष्ट, भावपूर्ण असावे. प्रत्येक दिवसाच्या शेवटी आरती, श्री दत्ताची आरती, नवनाथांची आरती, प्रार्थना, गुरु दत्त कृपा करावा, चुकामाकी क्षमा करावी. शक्य असल्यास नवीन नैवेद्य, फळ, दूध, पंचखाद्य अर्पण करा. 5. उपासना नियम. पारायण काळात शक्यतो सात्विक आहार, संयमित वर्तन, सत्य बोलणे, रागद्वेष टाळणे, मद्यमांस यांचा त्याग. दररोज गुरु जप, दत्त मंत्र, अलख निरंजन जप करता येतो. 6. समारोप, उद्योपन.
शेवटच्या दिवशी ग्रंथपूर्ती झाल्यावर पूर्णाहुती, आरती, पुष्पांजली, नीराजन, प्रसाद वाटप, शक्य असल्यास भंडारा, अन्नदान. भक्तिपूर्ण संकल्प, ही सेवा श्री नवनाथांच्या चरणी अर्पण. 7. उपयुक्त टिप्स. पारायणासाठी गुरु कृपा व श्रद्धा हेच मुख्य. प्रत्येक वेळी मन, वाणी, कर्म यांचा शुद्ध संकल्प ठेवणे. पारायणादरम्यान नवनाथांचे चरित्र समजून घेणे, त्यातून जीवनमूल्ये घेणे हा उद्देश ठेवावा. अशा रीतीने नित्यनियमाने केलेले पारायण भक्ताला मानसिक समाधान, आशीर्वाद, स्थैर्य आणि आध्यात्मिक उन्नती देते. तर अशीच माहिती मिळण्यासाठी आपल्या नाथभक्त 444 पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. ओम नमो आदेश अलख निरंजन.